तर आपण कुठे जाणार आणि कुठे थांबणार याचा काही पत्ता नाही, ते गर्दीवर अवलंबून असणार. आणि महिला त्याच्यामध्ये समाविष्ट करायच्या, मग त्यांना बाहेर जाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था आम्ही कुठेही करून घेऊ. महिलांना ते न जमणार आहे. त्याच्यामुळे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की महिलांना त्याच्यात समाविष्ट करू नये, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्याला ज्या मार्गे जावं वाटतं त्या मार्गे गेलं पाहिजे. आंतरवेल्याला इतकी गर्दी होणार आहे तर आपण मागेच राहणार आहे आणि तिथूनच मग निघाले संपादक मागं फिरावं लागणार. त्याच्यामुळे आपण मुक्काम कुठं होणार आहे त्यांचा त्या दिशेने जसं संजय पाटलांनी सांगितलं तर आपण त्या ठिकाणी मुक्कामाला गेल्यास काही हरकत नाही. आणि हा जो म्हणजे मोर्चा आहे तो ऐतिहासिक मोर्चा ठरणार. तर आता मोती पाटलांनी अतिशय कळकळीने सांगितलं की राजस्थानहून इकडून समाज बांधवांना ते जागृत करून आले, त्याबद्दल त्यांचे आभार आहे. का आपला वेळातला वेळ प्रापंचिक सोडून समाजाकरता एवढं काम ते करतायत, तर समाजाच्या वतीने त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण सांगाल इथं काही सूचना करण्याचं काही नाही, पण आचारसंहिता पाळली पाहिजे. आणि सगळ्यात मोठी आचारसंहिता ही राहणार आहे का काही वेगळ्या समाजाचे लोक हा मोर्चा पूर्णपणे झाला नाही पाहिजे, सक्सेस झाला नाही पाहिजे, याच्याकरता काही अफवा किंवा काही अडवणूक ही होऊ शकते, परंतु आपण अतिशय शांत चित्ताने त्याचं समोर गेलं पाहिजे गांधीजीच्या मार्गाने. जसं का जरांगे पाटलांनी सांगितलं, आपल्याला लोकशाही मार्गाने शांततेने मोर्चा करायचा आहे. कुठल्याही आरडाओरड किंवा कुठल्याही ज्याला म्हणजे हुल्लडबाजी ज्याला म्हणू आपण ती करायची नाही आहे. आणि आपल्या समाज बांधवापैकी कोणी करायला लागलं तर त्याची समज आपण शेजाऱ्या पाजाऱ्यांनी घालायची आहे. आणि म्हणून आपल्याला ह्या ज्या तारखेला निघायचं आहे तर मी म्हणेल की आपल्याला ज्या पद्धतीने जावं लागणार आहे तर प्रत्येक समाज बांधवांनी आपल्याजवळ कमीत कमी 3 ते 4 दिवसाची शिदोरी आपल्या घरून घेतली पाहिजे. कारण कुठे हॉटेलमध्ये तुम्ही भरोश्यावर पैसे खिशात असून हॉटेलमध्ये तुम्हाला मिळालंच नाही तर ते पैसे काय कामाचे तुमचे. म्हणून आपल्या घरूनच आपण शिदोरी अशी बांधली पाहिजे का आपल्याला ती 4-5 दिवस पुरेल, अशा खराब होणार नाही. अशा पद्धतीने प्रत्येकाने आपली स्वतःची व्यवस्था स्वतः घरून निघायला पाहिजे आणि ती केली पाहिजे, या मताचा मी.
कारण किती जरी हॉटेल असल्या तरी त्या हॉटेल हजारोच्या संख्येने निघाल्या मोर्चा 2-5 हजार तर तरी ते काही तिथे शिल्लक राहत नाही. इथं तर लाखोचा विषय आलेला आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या हॉटेलच्या भरोश्यावर कोणी राहू नये. आपल्या घरातूनच आपण सुरुवात घेतली पाहिजे या मताचा मी आहे. आणि समाजाच्यासाठी म्हणून काही करायचं असेल तर एक 10 गाड्याची व्यवस्था मी आपल्याला, आपण ज्या गावाची नावं सांगाल तर ज्या समाज बांधवाला मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे परंतु जाण्याची ताकद नाही, पैसा नाही, गाडी लावू शकत नाही, अशा बांधवांना आपण 10 गाड्याची व्यवस्था करू. ज्या गावात तुम्ही म्हणाल त्या गावात ती गाडी नंबर तुम्हाला आदल्या दिवशी आम्ही देऊ, तुम्ही सांगाल त्या ठिकाणी आम्ही त्या गाड्या पाठवून देऊ. आणि आपण ज्या विचाराने जाल, जरांगे पाटील ज्या विचाराने जातील त्या विचाराच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभं राहू, एवढंच बोलून थांबतो.